नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी सबस्क्राईब करा. या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यासाठी नवनवीन माहिती घेऊन येत असतो. तर आजचा हा विषय आहे की DMERने एक परिपत्रक प्रसिद्ध केलं आहे, ज्यामध्ये नवनिर्मित शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, ज्यामध्ये पालघर, ठाणे, जालना, अमरावती, बुलढाणा, वाशिम, वर्धा, भंडारा, गडचिरोली आणि हिंगोली येथे स्थापन होणार आहेत. यामधील ज्या तांत्रिक आणि अतांत्रिक पदाच्या जागा आहेत ह्या बदलीने भरायच्या आहेत. म्हणजे जे अगोदरच DMERचे कॉलेजेस, हॉस्पिटल्स आहेत यामधील कार्यरत असलेल्या तांत्रिक अतांत्रिक कर्मचाऱ्यामधून ही पदे बदलीने भरायची आहेत. तर याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. यामध्ये न्यू जॉईन कॅन्डिडेटला संधी मिळू शकते का? तर हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला आपल्या असलेल्या सर्व प्रश्नाचे उत्तर मिळून जाईल. तर ह्या एकूण 10 कॉलेजेस आणि हॉस्पिटलमधील तांत्रिक आणि अतांत्रिक तसेच परिचर्या या 3 पदाच्या बदलीने भरतीसाठी DMERने या नवनिर्मित हॉस्पिटलच्या अधिष्ठातांना हे पत्रक काढलेलं आहे, ज्यामध्ये वर्ग 3 संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विनंती बदलीबाबत. यानंतर पुढे उपरोक्त विषयांकित संदर्भाधीन पत्रान्वये शासनाने राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाने उपस्थित केलेल्या त्रुटींची पूर्तता करण्यासाठी केवळ नवनिर्मित संस्थांमध्ये, ज्यामध्ये पालघर, ठाणे, अंबरनाथ, जालना, अमरावती, बुलढाणा, वाशिम, वर्धा, भंडारा, गडचिरोली आणि हिंगोली येथील विनंती बदलीने काम करण्यास इच्छुक असलेल्या वर्ग 3 संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या सन 2024-25मधील विनंती बदलीबाबत निर्णय घेण्याचे अधिकार माननीय आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांना प्रदान केले आहेत. संचालनालयाच्या अधिपत्याखालील कार्यरत संस्थेतील वर्ग 3 संवर्गातील तांत्रिक, अतांत्रिक व परिचर्या संवर्गातील विविध कर्मचाऱ्यांनी आपल्या नवनिर्मित संस्थेमध्ये बदलीने काम करण्याची इच्छा दर्शवलेली आहे. तरी आपणास विचारणा करण्यात येते की आपल्या नवनिर्मित संस्थेचे प्रशासकीय तसेच तांत्रिक परिचर्याविषयक कामकाज सुरळीत पार पाडण्याच्या अनुषंगाने सध्या किती कर्मचाऱ्याची आवश्यकता आहे, तेवढ्याच कर्मचाऱ्याची माहिती खालील विवरणपत्रात भरून संचालनालयात दिनांक 30/7/2024पर्यंत ईमेलद्वारे सादर करावी, जेणेकरून आवश्यक तेवढे कर्मचारी विनंती बदलीने आपणास उपलब्ध करून देण्यात येतील. म्हणजे ही जी 10 हॉस्पिटल स्थापन होणार आहेत. यामध्ये तांत्रिक, अतांत्रिक तसेच परिचार या पदासाठी किती कर्मचारी आवश्यक आहेत याची माहिती या संबंधित 10 हॉस्पिटलनी DMERला कळवायची आहेत आणि ती पदे सध्या स्थापन असलेल्या, कार्यरत असलेल्या हॉस्पिटलमधून विनंती बदलीद्वारे भरण्यात येणार आहेत. तर यामध्ये ज्यावेळेस ह्या हॉस्पिटलकडून जागाची मागणी होईल, त्यानंतर DMER विनंती बदलीसाठी पत्रक प्रसिद्ध करेल आणि यासाठी ज्यांना विनंती बदली करायची आहे त्यांचे अर्ज मागून घेईल. तर यामध्ये कोणाला संधी मिळू शकते? आपल्या अगोदर जॉईन झालेले, म्हणजे आपल्यापेक्षा सिनियर, जर त्यांनी यासाठी अर्ज केला तर अगोदर त्यांना संधी मिळू शकते आणि पर्याप्त उमेदवार जर उपलब्ध झाले, म्हणजे जेवढी संख्या त्यांनी मागणी केली आहे आणि अगोदर जॉईन असणारे म्हणजे सिनियरमधून जर पर्याप्त उमेदवार उपलब्ध झाले तर नवीन नियुक्त उमेदवाराला संधी मिळणार नाही. आणि जर तेवढ्या आवश्यक जागा भरण्यास उमेदवार कमी पडले तर नवीन जॉईनमधील विद्यार्थ्यांना, कॅन्डिडेटला, उमेदवारांना बदलीने संधी देण्याबाबत माननीय आयुक्त निर्णय घेऊ शकतात. परंतु बदलीचा अधिकार प्रथम सिनियर उमेदवाराला राहील. जर जागा भरण्यासाठी उमेदवार कमी पडले तरच नवीन जॉईन झालेल्या उमेदवाराचा विचार DMER हे करू शकतं. याची सर्वांनी नोंद घ्यावी. याबाबत आणखी काही प्रश्न असतील तर मला वैयक्तिक किंवा कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.